सकाळी राधाला जाग येते. ती बघते तर अनंत तिच्या चेस्टवर तसाच झोपला होता जसा रात्री झोपला होता. ती त्याला नीट झोपवते आणि त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते. त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. झोपमध्ये पण खूप हँडसम दिसत होता तो. राधाने त्याच्या ओठावर किस केलं आणि तिचं आवरायला निघून गेली. काही वेळाने अनंतला जाग आली आणि तो पण त्याचं आवरून खाली आला. तिला मागून मिठी मारत म्हटला, स्वीटी आज मी हॉस्पिटलला जाणार आहे. चला नाश्ता रेडी आहे, करून घ्या. दोघं मिळून नाश्ता करतात. तो हॉस्पिटलला जायला निघतो. दरवाजापर्यंत जातो आणि पुन्हा आत येतो. राधाला ओठांवर किस करून जायला लागतो. तोच राधा त्याला हात पकडून त्याला जवळ ओढते आणि त्याला किस करू लागते. तो पण साथ देत होता. दोघं बराच वेळ एकमेकांना किस करतात. काही वेळाने बाजूला होतात. राधिका बारीक डोळे करून त्याला म्हणते, असं असतं किस. तसं अनंत हसतो आणि पुण्याला जायला निघतो. ती बाहेर सोडायला जाते. तो कारमध्ये बसतो. राधा त्याला मोठ्याने I love you हबी म्हणते. तिला आजूबाजूचे लोक हसतात पण त्याचं तिला काही वाटत नाही. अनंत सॉन्ग ऐकत ड्राईव्ह करत होता. राधा तिचा स्टडी करत होती. बराच प्रवास करून अनंत पुण्याला पोहोचतो आणि पोहोचल्या पोहोचल्या त्याच्या एका फ्रेंडला कॉल करतो. हॅलो मोहित, अनंत बोलतोय. बोल मित्रा, आज या मित्राची कशी आठवण आली? काही नाही रे, सहजच कॉल केला तुला. अच्छा, तुझं काय सुरू आहे? मॅरिड लाईफ काय म्हणते? माझं मस्त, मॅरिड लाईफ पण चांगली आहे. आणि हे सगळं राधामुळे झालंय मोहित, तिने मला खूप प्रेम करायला शिकवलं. तसं मी तिला I love you पण म्हटले. अनंतचं बोलणं ऐकून मोहितला खूप आनंद होतो. अनंत, तुझ्यासाठी मी खूप हॅपी आहे. राधा वहिनी खूप चांगल्या आहेत. हो खरंच छान आहे राधा, पण एक प्रॉब्लेम आहे. आता काय झालं अनंत? अरे मला तिला वेगळ्या स्टाईलने सांगायचं आहे की मी पण तिच्यावर खूप प्रेम करतो. अरे तू का टेन्शन घेतोस, मी आहे ना, मी सांगतो तसं कर. तू ना मस्त मूवीचा प्लॅन कर, वहिनीला मूवी पाहायला घेऊन जा. चालत असताना तिचा हातात हात घेऊन चालायचं, असलं बायकांना खूप आवडतं. मूवी बघताना हळूच तिच्या गालावर किस करायचं. त्यानंतर वहिनींना घर आवरायला मदत करायची. मोहित त्याला एक न एक आयडिया देत असतो. अनंतला पण त्याच्या आयडिया आवडतात. अनंत त्याला म्हणतो, तू खूप ट्राय केलंय वाटतं हे सगळं वहिनींवर. अनंतचं बोलणं ऐकून मोहितला हसू येतं आणि तो म्हणतो, हो अरे तिला पण असल्या छोट्या छोट्या गोष्टी आवडतात, त्यातच ती हॅपी असते. म्हणून मी तुला सांगितले, तू पण ट्राय कर बघ, राधा वहिनीला पण आवडेल. Thank you मित्रा, thank you, खूप छान आयडिया दिल्याबद्दल. आणि ते फोन ठेवतात. काहीतरी विचार करून अनंत राधिकाला फोन करतो. राधिका फोन उचलते. हॅलो बायको. राधा त्याची मस्करी घेत, कोण बायको आणि कोणाची बायको? माझी बायको राधिका अनंत जगताप. आज खूप लाडात आहे वाटतं माझा नवरा. हो मग असेलच, कारण बायकोने सकाळी सकाळी एवढं स्वीट दिलं ना. राधा हसत, स्वीट आवडलं तुम्हाला ते तर मी तुम्हाला कधीही देऊ शकते. अनंत हसून, खरंच का? हो नवऱ्या, खरंच. बरं तुमचं बोलणं झालं असेल तर मी स्टडी करू का? माझी एक्झाम आहे उद्या. आणि संध्याकाळी लवकर घरी या.
अनंत पण कुणाचं लक्ष नाहीये बघून मिस you बायको म्हणतो. रात्री अनंत लवकर घरी येतो. दरवाजा ओपन करतो. राधिका स्टडी करता करता झोपून गेली होती. आजूबाजूला 10-12 बुक होते. अनंतने ते बुक गोळा केले आणि व्यवस्थित ठेवले. तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत त्याला हसू आलं. माझी बायको एक्झामचं किती टेन्शन घेते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन किचनमध्ये जातो. जेवण बनवत असतो. राधिकाला जाग येते. ती पाहते तर अनंत किचनमध्ये काहीतरी करत असताना तिला दिसतो. ती उठून किचनमध्ये जाते आणि त्याला मागून मिठी मारते. तुम्ही कधी आलात आणि मला का नाही उठवलं? तो तिचा हात पकडून तिला समोर करतो आणि तिच्या गालाला हळूहळू मारत म्हणतो, माझी बायको झोपली होती म्हणून उठवलं नाही. तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, झाला का स्टडी? झाला, पण एक विषयाचं कळत नाहीये. स्वीटी, मी आहे ना, मला रात्री सांग, मी समजावतो तुला. ती पण मान हलवते. बरं स्वीटी, तू जा आणि आवरून घे, तुला फ्रेश वाटेल. अहो तुम्ही बाहेर एवढं लेक्चर देऊन आला तरी फ्रेश दिसताय. अनंत तिच्या कपाळाला त्याचं कपाळ लावत म्हणतो, या बायकोमुळे फ्रेश दिसतोय मी. तुला पाहिलं की माझा थकवा पळून जातो. जा पटकन आवरून घे. राधा जात असते तोच मागे वळून त्याला आवाज देते, अहो. अनंत तिच्याकडे पाहतो तर ती ओठांचा पाऊट करते आणि त्याला किस देते. अनंत पण तिने केलं तसंच तिला करतो. अनंतच्या वागण्याचं तिला हसू येतं. ती हसून रूममध्ये निघून जाते. फ्रेश होऊन खाली येते. अनंतने सगळं जेवण टेबलला सेट केलं होतं. राधा येते आणि चेअरवर बसते. अनंत एकच ताट वाढतो आणि तिच्या शेजारी चेअर ओढून बसतो. तोच तिला मितालीचा फोन येतो. बऱ्याच दिवसानंतर बोलत होत्या दोघं फ्रेंड. ती बोलत असते आणि अनंत तिला भरवत असतो. मिताली तिला विचारते, काय करतेय? मी जेवण करतेय. तुझे जिजू भरवताय. वाह, तुझी तर मज्जा आहे. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. दोघं एकमेकांना भरवत जेवण करतात. जेवण झाल्यावर राधा बुक घेऊन येते. तिला ज्या विषयाची भीती वाटत होती त्या विषयाचं बुक घेऊन येते. अनंतच्या मांडीवर डोकं ठेवून बुक वाचत असते. अनंत पण तिच्या केसांमधून हात फिरवत असतो आणि तिला समजावत असतो. अनंत खूप छान प्रकारे तिला समजावत असतो. राधा पण मन लावून ऐकत असते. समजावण्याच्या नादात घड्याळाकडे लक्षच नसतं की 12 वाजून गेले. अनंत तिला म्हणतो, राधा चल झोपूया, खूप उशीर झालाय आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मला माहिती आहे माझी बायको किती हुशार आहे आणि तीच टॉप करणार आहे. अनंत तिला दोन्ही हातात उचलून घेतो, बेडरूममध्ये घेऊन येतो. दोघं पण एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपून जातात. सकाळी राधा लवकर उठून तिचा आवरून नाश्ता बनवत असते. दोघं पण नाश्ता करून हॉस्पिटलला जायला निघतात. कारमधून उतरणार तोच अनंत तिच्या कपाळावर किस करून तिला ऑल the best म्हणतो. राधा पण हसून निघून जाते. राधा तिचा फोन कारमध्ये विसरून जाते. अनंतचं लक्ष तिच्या मोबाईलकडे जातं. तो गाडी पार्क करून तिला फोन द्यायला जातो. राधा तिच्या फ्रेंडजवळ उभी होती. त्याने राधाला आवाज दिला तसे बाकी सगळे त्याच्याकडे बघू लागले. राधाला वेगळं वाटलं पण ती अनंतजवळ गेली आणि तिचा फोन घेतला. तिला टेन्शनमध्ये बघून अनंत तिला समजावत होता, टेन्शन घेऊ नकोस, तुला पेपर चांगला जाईल. कारण आजूबाजूचे बोलत होते, हिने नाही अभ्यास केला तरी ती पास होईल. त्याचं राधाला खूप वाईट वाटत होतं. तिला रडू येतं आणि ती अनंतला मिठी मारते. अनंत तिला समजावतो.
लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. मला माहिती आहे तू मनापासून स्टडी केला आहे. तिला शांत करतो आणि तिच्या कपाळावर किस करत तिला I love you म्हणतो. राधाला खूप छान वाटत असतं. ती काहीच बोलत नाही, फक्त स्माईल करते. अनंत तिला बाय बोलून निघून जातो. राधाला टेन्शन होतं ते या गोष्टीचं की तिचा नवरा किती मोठा हुशार डॉक्टर आणि तिला एक्झाममध्ये चांगले मार्क्स पडणे गरजेचे होते. म्हणजे त्याची बायको शोभली पाहिजे ना, कारण सगळ्यांना माहिती आहे अनंत किती हुशार आहे ते. आणि दुसरं टेन्शन म्हणजे क्लासमधील स्टुडंट बोलत होते राधाला तर एक्झामचे सगळे प्रश्न माहिती असतील, त्याचं तिला जास्त टेन्शन आलं होतं. तोच तिचे मित्र तिच्या बाजूने बोलत होते, तुम्ही गप्प बसा, सगळ्यांना माहिती राधा किती हुशार आहे, आपण क्लासमध्ये पाहिलंच आहे. काही वेळाने पेपर चालू झाला. पेपरमधील प्रश्न बघून राधाला खूप आनंद झाला, कारण तिने जे रीड केलं होतं तेच प्रश्न आले होते. ती आनंदाने पेपर सोडवू लागली. पेपर दिला आणि बाहेर आली. तिला विचारू लागले, तुला कसा गेला पेपर? तू तर पूर्ण सोडवला असेल, कारण तुला तर सगळे प्रश्न माहिती असतील. राधाला त्यांच्या बोलण्याचं वाईट वाटतं. ती काही बोलणार तोच अनंत तिला म्हणतो, बायको पेपर कसा गेला? अनंत तिच्या खूप जवळ असतो. राधा पण त्याला पटकन गालावर किस करते आणि म्हणते, छान गेला. अनंत तिचा हात पकडून तिला घेऊन जातो. आज ते बाहेर लंच करणार होते, कारण नंतर तिची ओरल असते. अनंत तिच्या आवडीचं जेवण ऑर्डर करतो. राधा बुक वाचत होती. अनंत तिला भरवत असतो. राधा पण आनंदाने खात होती. तिला खूप भारी वाटत होतं. लंच करून हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि काही वेळाने ओरल चालू होते. राधाचा नंबर येतो. राधाला विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर राधा बरोबर देते. ओरल पण चांगली गेल्यामुळे तिला खूप छान वाटत होतं. खूप हॅपी होती ती. ती बाहेर आली आणि अनंतला कॉल केला. त्याच वेळेत तिने श्याम आला आणि तिला विचारू लागला, पेपर कसा गेला? इकडे अनंतने कॉल उचलला, पण राधा श्यामसोबत बोलत असल्यामुळे तिला कळलंच नाही. श्याम तिला विचारत होता, आता एक्झाम झाली, काय करणार आहेस? काही नाही सर, माझ्या नवऱ्याबरोबर बाहेर जाईल. राधिका माझ्यासोबत चल ना बाहेर. सर तुम्हाला वाईट वाटेल, पण मी आधीच तुम्हाला सांगितलंय, मी फक्त अनंतवर प्रेम करते, बाकी कुणावर नाही. आणि तुम्हाला माझ्या बाबतीत जे वाटतं ते तुम्ही विसरला तरी चालेल. तोच अनंत कार घेऊन येतो. ती पटकन जाऊन कारमध्ये बसते आणि अनंतला घट्ट मिठी मारते आणि ते घरी जायला निघतात. राधा खूप हॅपी असते, मस्त सॉन्ग लावते आणि ऐकत ऐकत ते घरी जातात. अनंतने तिचा हात त्याच्या हातात पकडला होता आणि एका हाताने ड्राईव्ह करत होता. अनंत घरी न जाता तिला मॉलमध्ये घेऊन जातो. राधा त्याच्याकडे पाहत, आपण इथे का आलोय? अनंत तिच्याकडे पाहत म्हणतो, माझ्या बायकोला एक्झाम चांगली गेली तर तिला शॉपिंगसाठी घेऊन आलोय. पण नवऱ्या, मला तर शॉपिंग करायला आवडत नाही, पण आता तुम्ही घेऊन आला आहे तर ठीक आहे. ते दोघं आत आले. राधा सगळं काही अनंतच्या आवडीचं ड्रेस घेत होती. अनंतची चॉईस खूप छान होती. त्याने सिलेक्ट केलेले सगळे ड्रेस राधाला खूप आवडतात. ती दुसरं पाहत होती तोच एक मुलगी येऊन अनंतच्या खूप जवळ जाऊन उभी राहते आणि त्याला काहीतरी विचारत असते. अनंत पण तिला सांगत असतो. राधाला ते बघून राग येत होता. ती अनंतजवळ जाते आणि त्याच्या गालावर किस करत म्हणते, बेबी झालं का? मी वाट बघते केव्हाची. तिने असे अचानक किस केल्यामुळे तो ब्लँक होतो आणि त्या मुलीकडे रागाने पाहत म्हणते, तू का उभी आहेस? जा निघ आणि तुम्ही चला माझ्यासोबत. का तिच्यासोबत जायचं आहे? त्याला समजलं होतं तिला राग आला आहे पण तो राधासोबत जातो. अनंतने तिला बरीच शॉपिंग करून दिली होती. ते दोघं लिफ्टमध्ये जातात. राधाची बडबड चालू असते. तो पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो आणि बाजूला होतो. राधा बोलायची थांबते. नंतर अनंत तिला एका हॉटेलला घेऊन आला. दोघांनी मिळून जेवण केलं. अनंत बिल पे करत होता. तोच त्याचं लक्ष कुणाकडे तरी जातं आणि त्या व्यक्तीला बघून त्याला खूप राग येतो. तो रागातच घरी निघतो. गाडीत पण शांतच असतो, काही बोलत नाही. राधाला तर काहीच कळत नाही. काही वेळाने घरी पोहोचतात. अनंत फ्रेश होऊन हॉलमध्ये शांत बसलेला असतो. राधा त्याला विचारते पण तो काहीच बोलत नाही. राधा त्याच्या शेजारी जाऊन बसली आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला विचारू लागली, हॉटेलमध्ये कुणी दिसलं का तुम्हाला? कारण तुम्ही तेव्हापासून शांत आहात, काही बोलतच नाहीये. अनंतच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याने राधाला घट्ट मिठी मारली. अनंत खूप रडला. राधाने पण त्याला रडू दिलं. काही वेळाने अनंत शांत झाला. राधा त्याचा हात पकडून त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि त्याला मिठीत घेऊन त्याला झोपवू लागली. अनंत पण राधाच्या मिठीत शांत झोपून गेला. अनंत झोपला तसा राधा बाजूला झाली आणि त्याच्या कपाळावर किस करत म्हणाली, तुमच्या भूतकाळातील गोष्टीमुळे आपलं आयुष्य मी खराब होऊ देणार नाही. अनंत झोपमध्ये एकदम घाबरायला लागला. त्याला खूप घाम आला होता. त्याचे हातपाय पण कापत होते आणि बोलत पण होता. राधाने त्याला उठवलं आणि पाणी प्यायला दिलं. त्याचा चेहरा पुसला. अनंतच्या डोळ्यात आता पण पाणी होतं. राधा पण घाबरली होती, पण आता त्याला सांभाळणं गरजेचं होतं. आता राधाला थोडी थोडी जाणीव होत होती की त्याच्या आयुष्यात खूप काहीतरी घडून गेलं आहे. राधा पण रडत होती. काही वेळाने अनंत शांत होतो. तो राधाकडे पाहतो तर ती रडत होती. अनंतने तिचे अश्रू पुसले आणि तिच्या कपाळावर किस करत तिला सॉरी म्हटला. सॉरी बायको, माझ्यामुळे आज तुला पण त्रास झाला. अहो, मला तर आज त्रास झाला, पण तुम्ही किती वर्षापासून या गोष्टी तुमच्या मनात ठेवल्या आहेत. स्वतःला किती त्रास करून घेणार आहात? आणि तुमचा माझ्यावर अजून पण विश्वास नाही आहे का? अनंत तिला मिठी मारतो आणि म्हणतो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे राधा. मला हे पण माहिती आहे तू माझी साथ कधी सोडणार नाही, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहशील. राधा पण त्याचं बोलणं ऐकून मिठी घट्ट करते. राधा, मी तुला आज सगळं काही सांगेल जे माझ्या भूतकाळात घडून गेलं आहे ते. आणि तो बोलायला लागतो, राधा, हॉटेलमध्ये बिल पे करताना मला जी व्यक्ती दिसली तिच्यावर मी खूप मनापासून प्रेम केलं होतं. खूप वेड्यासारखं प्रेम करायचो मी तिच्यावर. ती सतत मला माझ्याजवळ लागायची. ती काही वेळासाठी नाही दिसली की मला अजिबात करमत नव्हतं. आमचं लग्न झालं आणि आमच्या पहिल्या रात्रीसाठी मी खूप हॅपी होतो. जसा मी तिच्याजवळ जायचो तर ती माझ्यापासून लांब जायची. मला असं वाटत होतं की मी एकटाच हॅपी आहे, तिला यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. आणि शेवटी तिने मला जोरात ढकलून दिलं आणि मला म्हणाली, तू माणूसच नाही आहे. तिचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. तिने माझ्यावर खूप घाणेरडे आरोप केले, ते असे की मी तिच्या प्रायव्हेट जागेवरती चटके. आणि राधा, आमच्यात अजून काहीच झालं नव्हतं.
पण तिने माझ्यावर असे घाणेरडे आरोप केले आणि तिने माझ्याविरुद्ध पोलिसांना पण पटवून दिलं, कारण तिने त्यांना असे फोटो दाखवले होते. मला तर काहीच कळत नव्हतं, कारण मी पोलिसांना काहीच सिद्ध करू शकलो नाही आणि आम्ही लग्नानंतर फक्त काही तास एकत्र होतो, त्यात पण तिने असे आरोप केले होते. आज ती दिसल्यामुळे मला त्रास झाला. तिच्यामुळे माझ्या जवळचे मला सोडून निघून गेले. माझे बाबा माझ्याशी आतापर्यंत पण बोलत नाही. राधाने त्याला शांत केलं. त्याचे अश्रू पुसले आणि त्याच्या कपाळावर किस करत त्याला म्हणाली, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती आहे आपलं नातं हे नवरा बायकोचं आहे, पण ते फक्त मनाने, अजून शरीराने आपण लांब आहोत. पण तुमचं असं प्रेम करणं पण मला आवडतं आणि मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी विसरायला भाग पाडेल. चला आता सगळे विचार सोडा आणि झोपा. ती अनंतला मिठी घेऊन झोपते. अनंत तिचा हात त्याच्या हार्टवर ठेवून म्हणतो, राधा इथे फक्त तुझी जागा आहे, बाकी कुणाचीच नाही. राधा पण त्याच्या कपाळावर किस करत म्हणते, माहिती आहे. आणि काय गं, तुला मॉलमध्ये काय झाले होते? ती मुलगी माझ्याजवळ होती म्हणून जेलस फील करत होतीस का? राधा पण हसते आणि मिठी घट्ट करते. बोलत बोलत दोघं पण झोपून जातात. रात्री उशिरा झोपल्यामुळे राधाला जाग येते. ती उठून जाणार तोच अनंत तिला जवळ ओढतो. अहो काय करताय, मला आवरायचं आहे. राधा तू आणि मी आज घरीच राहणार आहे, कुठे जाणार नाहीये. बरं नका जाऊ, पण मला भूक लागली आहे, मी काहीतरी खायला बनवते. आणि ती आवरायला निघून जाते. राधा तिचं आवरून येते तोपर्यंत अनंतने बाहेरून ऑर्डर केलेला नाश्ता येतो. राधा येते आणि पाहते तर तिला दिसतं मिसळपाव. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, तुम्ही का ऑर्डर केलं? अनंत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, आज माझी बायको काहीही काम करणार नाहीये, ती फक्त आराम करणार आहे. चल, भूक लागली होती ना, चल खाऊन घेऊ. राधा त्याच्या शेजारी जाऊन बसते आणि त्याला म्हणते, बायकोची एवढी काळजी आहे तर तिला तुम्ही भरवा, म्हणजे तिला अजून आराम मिळेल. अनंतला हसू येतं आणि तो तिला भरवतो. राधा पण त्याला भरवते. मस्त दोघं मिळून नाश्ता करतात. अनंत तिला म्हणतो, राधा आपल्याला बाहेर जायचं आहे, रेडी हो. राधा बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहत म्हणते, बापरे आज मूड काहीतरी स्पेशल आहे वाटतं. हो, म्हटलं आज माझ्या बायकोला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ. राधाला खूप आनंद होतो. ती अनंतच्या मानेभोवती हात गुंफत म्हणते, कुठे घेऊन जाणार आहे मग बायकोला? ते कळेलच लवकर. सांगा की गरीब बायकोला. अनंत हसून, बायको तू गरीब नाही तर श्रीमंत आहे. या अनंतचे हार्ट तुझ्यामुळे सुरू आहे. राधा त्याला धक्का देत, नवऱ्या काहीही बोलू नकोस, असं बोलण्याने मला हार्ट अटॅक येईल. बायको मी खरं बोलतोय, तुझ्याशिवाय मी एक दिवस नाही राहू शकत. आणि त्याने तिला ओढून जवळ ओढलं आणि तिच्या गुलाबी ओठांकडे पाहत होता. वेळ न वाया घालवता त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि किस करू लागला. राधा पण त्याला साथ देत होती. आज पहिल्यांदा त्यांचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. राधाचे हात पण त्याच्या केसांमधून फिरत होते. आज त्यांना एकमेकांच्या स्पर्शातून खऱ्या प्रेमाची जाणीव होत होती. काही वेळाने ते बाजूला होतात. आज पहिल्यांदा राधा लाजून रूममध्ये निघून जाते. दोघं पण तयार होऊन बाहेर जातात. सगळ्यात आधी सिद्धिविनायक गणपतीला जातात, मग दादरला जातात. बरेच खरेदी करतात. दुपारी ताज हॉटेलला लंच करायला जातात. राधाला तर स्वप्नच वाटत असतं. खूप एन्जॉय करत असतात ते. मस्त लंच करून बाहेर येतात आणि गेटवे ऑफ इंडियाजवळ बसलेले असतात. राधा म्हणते, चला घरी जाऊया. अनंत म्हणतो, बायको घरी कुठे, आज तुला मूव्ही पाहायला घेऊन जाणार आहे.
राधा एकदम शॉक होऊन त्याच्याकडे पाहत म्हणते, तुम्ही मस्करी तर नाही ना करत आहे? म्हणजे तुम्ही असं मला मूव्ही पाहायला घेऊन जाणार आहेत? मला विश्वासच बसत नाहीये. डार्लिंग, विश्वास ठेव, मी खरंच तुला मूव्ही पाहायला घेऊन जाणार आहे. त्याच्या तोंडून डार्लिंग ऐकून तिचा चेहरा लाल झाला, कारण आज पहिल्यांदा अनंत असं स्वतःवरून करत होता. ती तर खूप हॅपी होती. काही वेळाने ते थिएटरला पोहोचतात. त्याने वेगवेगळ्या दोन मूव्हीचे तिकीट काढले होते. तो राधाला विचारतो, कोणता बघायचा? राधा त्याच्याकडे बघून, तुम्हाला आवडेल तो. तू सांग, आपल्याकडे दोन ऑप्शन आहे. मला माहिती नव्हतं तुला कोणता आवडेल ते. मग मला विचारायचं ना नवऱ्या. सॉरी बायको, पुढे नक्की विचारेल. आणि मी असं पहिल्यांदा करतोय हे सगळं, त्यामुळे मला काही कळत नव्हतं. अच्छा, म्हणजे तुम्ही मला डेटला घेऊन आलाय. अनंत हसून, डेट? प्लीज सांग लवकर. बरं बरं, मी 1 2 3 म्हणेल आणि तुम्ही आणि मी बरोबर बोलेल तो बघूया. ती म्हणते. तसे दोघं वेगवेगळ्या मूव्हीचं नाव घेतात. ती अनंतच्या आवडीचा मूव्ही पाहतात. अनंत तिच्यासाठी खायला घेऊन येतो. तिला खूप भारी वाटत असतं सगळं. दोघं आत येऊन बसतात. काही वेळाने मूव्ही चालू होतं. दोघं पण पाहत असतात. अनंत मूव्ही पाहत होता तर राधा त्याला पाहत होती. किती वेगळे होते हे आधी आणि आता किती बदल झाला यांच्यात. मी तुमच्यावर खूप प्रेम करेल आणि तुम्हाला पूर्ण चेंज करून टाकेल. तिला वाटत होतं त्याला गालावर किस करावं, पण तिने केलं नाही आणि मूव्ही पाहायला लागली. अनंतने नोटीस केलं होतं राधा त्याला पाहत होती. राधा, मला माहिती आहे तू खूप प्रेम करते माझ्यावर. मला पण असं वाटत आहे तुला आताच मिठीत घ्यावं. कारण आजूबाजूला सगळे मूव्ही न पाहता त्यांचा क्वालिटी टाईम एन्जॉय करत होते. शेवटी अनंतने तिच्या सीटवर हात ठेवला, पण पटकन काढून घेतला. राधाला सगळं कळत होतं. तिला त्याच्या वागण्याचं हसू येत होतं. शेवटी राधा त्याला मिठी मारते. अनंतला हसू येतं. तो पण प्रेमाने तिला मिठीत घेतो. कारण दोघांची पण मूव्ही पाहण्याची आणि असा रोमांस करायची पहिली वेळ होती, म्हणून दोघांना खूप भारी वाटत होतं. तोच इंटरवल होतो आणि अनंत तिच्यासाठी पॉपकॉर्न घ्यायला बाहेर जातो. राधा आतच बसलेली असते. तोच राधाच्या समोर एक मुलगी असते. ती राधाशी बोलायला लागते. हॅलो. राधा पण तिला हॅलो म्हणते. मूव्ही मस्त आहे ना? हो, खूप छान आहे. तुम्हाला तर मजा येत असेल ना तुमच्या बॉयफ्रेंडसोबत मूव्ही बघायला? राधा तिच्याकडे मोठे डोळे करून पाहते आणि म्हणते, माझा बॉयफ्रेंड नाही आहे, माझा नवरा आहे. सॉरी, मला वाटलं तुमचा बॉयफ्रेंड आहे. खूप हँडसम आहे तुमचा नवरा. हो, thank you. आणि तुमची जोडी पण खूप छान दिसते. Thank you. तोच अनंत येतो. काय गं, कुणाशी बोलते? अहो, ही पुढे बसली आहे तिच्याशी. राधा तिच्याकडे पाहणार तोच समोर ती नसते. अरे, ही कुठे गेली? आता तर इथे होती. पुन्हा मूव्ही चालू होतो. आता अनंत तिला स्वतःवरून जवळ घेतो. राधा त्याच्याकडे बघून हसते. तोच अनंत तिच्या ओठांवर किस करतो. राधा तर लाजून लाल होते. दोघं पण मूव्ही एन्जॉय करतात आणि बाहेर येतात. राधा त्याचा हात पकडून म्हणते, माझा आजचा दिवस खूप छान गेला. तिला विचारायचे होते की आज अनंतने तिच्यासाठी एवढे सरप्राईज कसे दिले, पण ती विचारत नाही. तोच अनंत तिला म्हणतो, मला माहिती तू काय विचार करते. तू असाच विचार करते आज तुला घेऊन मी असा बाहेर कसा आलो. राधा मोठे डोळे करून त्याला पाहत म्हणते, तुम्हाला कसं समजलं? अगं समजलं नाही, मी तर्क लावला. मला माझ्या एका मित्राने सगळं सांगितलं होतं, तसं मी प्लॅनिंग केलं. राधाला हसू येतं. तो तिचा हात हातात घेऊन म्हणतो, राधा, मला यातलं काही माहिती नाही, पण मी करायचा प्रयत्न केला. राधा हसून त्याच्या गालावर किस करते आणि म्हणते, चला, पहिला राऊंड तुम्ही पास झालात. तिचं बोलणं ऐकून अनंतला खूप बरं वाटतं. तो मनात म्हणतो, चला पहिला राऊंड पास झालो.
याचा त्याला जास्त आनंद झाला होता. मस्त बाहेर डिनर करून ते घरी येतात. राधा फ्रेश होत असते. अनंत फ्रेश होऊन बाहेर बसला होता. तोच राधाचा ओरडण्याचा आवाज येतो. अनंत पळतच बाथरूममध्ये जातो. राधा तर घाबरून त्याला घट्ट मिठी मारते. अनंत तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. काही वेळाने ती शांत होते. राधा काय झालं, काय ओरडते? अहो बाथरूममध्ये झुरळ आहे. त्याला हसू येतं. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, बाहेर कशाला न घाबरणारी माझी बायको एका झुरळाला घाबरते, कमाल आहे तिची. पण या गडबडीत तिच्या लक्षात नव्हतं की तिच्या अंगावर कपडेच नाहीये. ते बघून अनंत सुखावला होता. त्याने स्वतःला सावरलं आणि तिला कपडे दिले घालायला. तिने चेंज केले. पुढे येणार तोच तिचा पाय सरकला आणि ती पडणार तोच अनंतने तिला पकडलं आणि उचलून बेडरूममध्ये घेऊन आला. पाय सरकल्यामुळे तिला पायाला थोडं लागलं. त्याने तिला बेडवर बसवलं आणि तिचा पायाला हात लावणार तोच राधाने त्याचा हात पकडला. खरं तर तिला लाज वाटत होती. तिचा चेहरा गुलाबी झाला होता. अगं असं हसतेस काय, मगाशी मी तुला पाहिलं आहे आणि त्या झुरळाला thank you म्हटलं पाहिजे. राधा मोठे डोळे करून त्याला पाहत होती. तिला तसं बघून तिच्या नाजूक ओठांना किस केलं. ती पण साथ देत होती. तिने त्याला जवळ ओढून बेडवर आडवी झाली. दोघांचे हात एकमेकांच्या अंगावर फिरत होते. पण अनंत मध्येच थांबला. पण राधाने त्याला पुन्हा जवळ ओढलं आणि किस करू लागली. तोच त्याचा फोन वाजला. तसा तो बाजूला झाला. तो बोलत होता आणि राधा त्याला मिठी मारून उभी होती. अनंत फोन ठेवतो. राधा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, मला माहिती आहे तुम्ही माझ्यापासून लांब झालात. तिचं बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो रडू लागला. राधा सॉरी, आज मला तुझ्यावर प्रेम करायची इच्छा होती, पण मागच्या गोष्टी आठवल्या आणि मी घाबरलो. राधा फक्त त्याचं बोलणं ऐकत होती. त्याचा चेहरा उधळीत पकडून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, तुम्ही काहीही चुकीचं करत नव्हता. तिचं बोलणं ऐकून त्याला हलकं हलकं वाटलं. राधाने त्याच्या कपाळावर किस केलं. अनंत तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला, जान किती समजून घेतेस मला, thank you. अहो तुम्ही काय म्हणालात? जान तुला आवडलं नाही का? मला खूप आवडलं. बरं मग मला उचलून घ्या आणि बेडरूममध्ये घेऊन जा, मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. अनंत पण तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो आणि तिला मिठी मारून झोपवतो. दोघं पण मस्त झोपून जातात. अनंत आणि राधिका कधी एकत्र येतील बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.